2002 साली 3 साली ते गोधरा झालं होतं आणि त्यानंतरची पहिली निवडणूक. आणि नरेंद्र मोदींना दाखवायचं होतं की गोधरा जरी झालं तरी मी अजून लोकप्रिय आहे. मी जेव्हा गुजरातला गेलो तेव्हा त्यांनी आव्हान दिलं की काँग्रेसच्या 5 जागा लोकसभेच्या होत्या, आता एकही राहणार नाही, ही सगळं मी भाजपमय करून टाकणार आहे. मलाही भीती वाटली, पहिल्यांदाच आपल्याकडे जबाबदारी मिळाली, निदान 5 जागा तर राहिल्या पाहिजेत, तर मग पुढं काही पक्षाचं काही काम मिळणार नाही. पण मी सगळा अभ्यास करून लगेच सोनिया गांधींच्याकडे गेलो. मी म्हटलं की शंकरसिंग वाघेला जे गुजरातचे माजी मुख्यमंत्री होते ते आमच्या पक्षाचे अध्यक्ष होते, ते पक्षात काँग्रेस पक्षामध्ये आले होते, राजपूत समाजाचे. मी सोनियाजींना सांगितलं की हे सामाजिक समीकरण काही जमत नाही, इथं OBC चेहरा दिला पाहिजे, राजपूत जरी असलं तरी त्यांचा तसा प्रभाव राज्यात नाही आहे, ते लोकप्रिय नेते आहेत सगळे आहेत, पण ते त्यामुळं आपल्याला काही बदल करावे लागतील. त्या म्हटलं काय सांगतोयस तू, ते माजी मुख्यमंत्री आहेत, त्याला काढलं तर निवडणूक तोंडावर ते पुन्हा भाजपमध्ये गेले तर काय? ते म्हटलं नाही, ते जाणार नाहीत, नरेंद्र मोदी काय पुन्हा आपल्या प्रतिस्पर्धी युतीत येऊ देणार नाही. आणि मग त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला, म्हणजे ठीक आहे, तुला बदल करायचा सुचव ना काय ते. मग मी तिथं सगळा अभ्यास करून एका OBC नेता BK Gadhvi म्हणून त्यांना मी सुचवलं की त्यांना आपण अध्यक्ष करूया. त्यांना निवडणुकीच्या 2-3 महिन्याआधी गुजरात प्रदेश काँग्रेस कमिटीचं अध्यक्षपद दिलं. माझी त्यांची टीम चांगली जमली. मी प्रत्येक मतदारसंघात गेलो, उमेदवार निवडले, काही नवे काही जुने, आणि निवडणुकीला सामोरं गेलो. माझ्या मनात धाकधूक होती की 5 जागा आल्या नाही तर आपली पुन्हा <laughs> अवघड होईल आपलं.
अवघड होईल.
पण त्यावेळेला इतकं चांगलं आमचं ते गणित जमलं सगळं की आमच्या 12 जागा निवडून आल्या लोकसभेच्या, आणि नरेंद्र मोदींच्या 14 आल्या.
लोकसभेच्या.
आणि एकामध्ये निवडणूक याचिका होती, ती काही शेवटपर्यंत त्याचा निकाल लागला नाही, ती नक्कीच आम्ही जिंकलो असतो, म्हणजे 13-13 झालं असतं.
बरोबर.
पण तरी 12 जागा ह्या चांगल्या होत्या, म्हणजे मला 5 7 7 वाढल्या.
5 पेक्षा हो.
आता ज्यांना राजकारण फार जवळून माहिती आहे त्यांना ह्या 7चा अर्थ समजतो, माहिती आहे, बाकी ज्यांना कोणाला माहिती नाही. जेव्हा निवडणूक लोकसभेची संपली 2004ची, तेव्हा शेवटचा आकडा काय झाला तर काँग्रेसचे 145 खासदार आले आणि भाजपचे 138 खासदार होते. फरक होता 7चा.
7चा.
तो 7चा फरक नसता तर अटल बिहारी वाजपेयी पुन्हा 2004 साली पंतप्रधान झाले असते.
पंतप्रधान झाले असते.